जय भीम मित्रांनो, मी अनिरुद्ध स्वागत करतोय आमच्या A R mobile piano या यूट्यूब चॅनलवरती. आशा करतोय आपण सर्वजण मजेत असाल, हसते रहे हसाते रहे. मित्रांनो, आज मिलिंद शिंदे सरांचं पांढरी साडी नेसून बुद्ध पूजेला बसावं हे गीत आज आपण इथे बघणार आहोत. मित्रांनो, आजचे जे गाणं आहे ते ए मायनर स्केलमध्ये आहे. मित्रांनो, मुखड्याच्या दोन ओळी आणि अंतराच्या दोन ओळी आपल्याला शिकायच्या आहेत, याच्यावरच पूर्ण गाणं डिपेंड आहे. तर चला सुरुवात करूया मुखड्याला. मुखड्याची पहिली ओळ आहे धम्माचे तत्व बाई तुला ग माहीत असावं. रेग्युलर स्पीडमध्ये बघा, एका बोटाने बघा. त्यानंतर दुसरी ओळ, या गाण्याचे टायटल पांढरी साडी नेसून बुद्ध पूजेला बसावं. रेग्युलर स्पीडमध्ये बघा, परत एकदा बघा, एका बोटाने. त्यानंतर वळूयात अंतराकडे. त्याआधी एक छोटीशी रिक्वेस्ट, जर अजूनपर्यंत आपण आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करायला विसरू नका. सोबतच आपल्या मित्रांना आणि नातेवाईकांना आमचे व्हिडिओ शेअर करायला सुद्धा विसरू नका. तर अंतराची पहिली ओळ आहे दोन्ही गुडघे टेकून खाली मस्तक नमवावं. रेग्युलर स्पीडमध्ये बघा, एका बोटाने बघा. त्यानंतर दुसरी ओळ आहे बुद्धाचरणी हात जोडूनी तृष्णेला समवावं. रेग्युलर स्पीडमध्ये बघा, एका बोटाने बघा. यानंतर मित्रांनो एक फिलर येतो, तो बघा, एका बोटाने बघा.
त्यानंतर मित्रांनो आपण ज्या दोन्ही ओळी बघितल्या आहे, दोन्ही गुडघे टेकून खाली मस्तक नमवावं, बुद्धाचरणी हात जोडून तृष्णेला समवावं, ह्या सेम टू सेम रिपीट करायचे आहेत. त्यानंतर अंतऱ्याची तिसरी ओळ धम्माचे महत्त्व बोधिसत्व मनात असावं, तर ही ओळ आणि मुखड्याची पहिली ओळ धम्माचे तत्व बाई तुला ग माहीत असावं सेम टू सेम आहेत. आणि त्यानंतर पांढरी साडी नेसून बुद्ध पूजेला बसावं. तर मित्रांनो अशा प्रकारे पहिला अंतरा आपण संपवत आहोत. तर सेम टू सेम समोरची सर्व अंतरे अशीच वाजवायची आहेत. आशा करतोय आपणाला व्हिडिओ आवडला असेल. अशाच व्हिडिओकरिता आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. जय भीम.